Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सिद्धार्थनगर येथे लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मदत केंद्राचा बहिणींना आधार. मदत केंद्रावर महिलांची अर्ज भरण्यासाठी गर्दी. शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड यांच्या वतीने सिद्धार्थनगर येथे लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रिया भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. शहरात खाजगी सेतू कार्यालय तर काही एजंटकडून महिलांची लूट केली जाते. त्यामुळे सिद्धार्थनगर भागातील महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या मदत केंद्राच्या माध्यमातून महिलांची या योजनेच्या नाव नोंदणीसाठी सुरू असलेली धावपळ आता थांबणार असून त्यांच्या अर्जाची ऑनलाईन नोंदणी करण्याची व्यवस्था सुमेध गायकवाड यांनी करून दिली आहे. तसेच जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. प्रत्येक महिलेच्या खात्यात 1,500 रुपये अनुदान जमा होणार यासाठी ही नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. यावेळी नितीन कसबेकर, आकाश गायकवाड, गणेश गायकवाड, अक्षय बोरुडे, अनिकेत विधाते, सौरभ शिंदे, आयुष दहिवळे, अंगणवाडी मदतनीस अश्विनी साळवे आदी उपस्थित होते.
आज येथे पंचशील विद्या मंदिर येथे आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात जे फॉर्म भरण्यात महिलांना अडचणी येत होत्या किंवा जे सेतू केंद्र आहे त्या ठिकाणी जे लूटमार होत होती ती टाळण्यासाठी व महिलांना दूरवर न जाण्याचा आता इथंच जवळ सुविधा भेटाव्यासाठी सुमेध भैया गायकवाड यांच्या वतीने विद्यालय येथे हे फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे व आपल्या माध्यमातून या सेवेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा अशी विनंती.
आज पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेमध्ये या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सुरेश भाऊ बनसोडे मित्र परिवार, आम्ही सर्व सिद्धार्थनगरमधील नितीन कसबेकर, आकाश गायकवाड, विशाल गायकवाड, अक्षय बोरुडे, गणेश गायकवाड, आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सिद्धार्थनगरमधील महिलांची गैरसोय होऊ नये म्हणून आमदार साहेबांच्या आणि सुरेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिद्धार्थनगरमध्ये ही योजना माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही चालू केलेली आहे. सिद्धार्थनगरमधील व नगर शहरातील आसपासच्या एरियातील सर्व महिलांना आमची विनंती की इकडं तिकडं दूरवर न जाता या ठिकाणी सिद्धार्थनगर पंचशील शाळेमध्ये येऊन आपले जे फॉर्म असतील तिथं भरून घेण्यात येईल आणि आपल्या सर्व शंकांचे निरीक्षण या ठिकाणी करण्यात येईल आणि सर्वांनी जास्तीत जास्त महिलांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.